कोळीगीतं, पारंपरिक बँड, रंगांची उधळण आणि ढोलताशांच्या निनादात होळी आणि धुलिवंदन सण ठाणे शहरासह ग्रामीण भागात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आले. अनेक ठिकाणी परंपरागत होळीचं दहन करण्यात आलं, तर काही ठिकाणी भ्रष्टाचार, अविचार यांचे प्रतिमात्मक दहन करण्यात आलं. लहानपणापासून ते ज्येष्ठांपर्यंत सगळेच यावेळेला होळीच्या रंगात रंगताना दिसले. रविवारी ठाण्यात रात्री सात वाजल्यापासून मध्यरात्री बारा वाजेपर्यंत ठिकठिकाणी होलिका दहन करण्यात आलं. अनेक ठिकाणी होळीभोवती सप्तरंगी रांगोळ्या रेखाटण्यात आल्या होत्या. हे क्षण मोबाईलमध्ये टिपण्याची संधी तरुणाईनं सोडली नाही. चेंदणी कोळीवाडा हा ठिक या ठिकाणची होळी यंदा ठाणे पूर्व विठ्ठल मंदिराजवळ साजरी करण्यात आली. या ठिकाणी सार्वजनिक होलिका दहन रात्री करण्यात आलं. शहरासह परिसरात रविवारी भक्तिभावानं होलिका दहन झाल्यानंतर मोठ्या उत्साहात बुरा न मानो होली है असं म्हणत एकमेकांना रंग लावत धुळवड साजरी करण्यात आली. त्यासाठी काही सोसायट्या तसंच आयोजकांनी जंगी रंगोत्सवाचं आयोजन केलं होतं. डीजे वाद्यसंगीताच्या तालावर यावेळेला रंगांची उधळण करत तरुणाई थिरकली. थंडाई, जिलेबी, फाफडा, समोसे, वडापाव असा बेतही अनेक ठिकाणी होता. तर मटण आणि चिकनच्या दुकानात देखील गर्दी झाल्याचं पाहायला मिळालं.